आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
रायते येथील सुभेदार फार्म हाऊसवर जेसीबीच्या सहाय्यानं तोडफोड, लाखो रुपयांचं नुकसान. गेल्या 35 वर्षापासून रायतेगाव सुभेदार फार्म हाऊस इथं राहत असलेले महेंद्र सुभेदार यांच्या फार्म हाऊसवर जेसीबीच्या सहाय्यानं तोडफोड करण्यात आली असून या घटनेत पत्र्याच्या शेडचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ही घटना 26 मार्च 2025 रोजी रात्री 8:30 वाजता घडली असून या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महेंद्र सुभेदार यांनी संभाजी सुरोशी यांच्याकडून सर्वे नंबर 68 हिस्सा नंबर 13 मधील 94 गुंठे जमीन खरेदी केली होती. तिचे उपनिबंधक यांच्याकडे रीतसर रजिस्टर करून घेण्यात आले होते. या जमिनीवर गेल्या 35 वर्षापासून त्यांचा ताबा असून पत्नी सुनीता सुभेदार यांच्यासोबत ते इथं राहत आहेत. मात्र या जमिनीवर हक्क सांगत या जमिनीमध्ये माझी 10 गुंठे जमीन आली आहे असं सांगून प्रमिला विकास घोडबिंदे, उज्ज्वला यशवंत सुरोशी, यशोदा यशवंत सुरोशी आणि जयवंत यशवंत सुरोशी यांनी बेकायदेशीरपणे जेसीबीच्या साहाय्यानं फार्म हाऊसचं कंपाऊंड आणि पत्र्याच्या शेडची तोडफोड केली. या तोडफोडीत 94,000 रुपयांचं नुकसान झालं असून शेडमध्ये असलेल्या 70 ते 80 कोंबड्या पळून गेल्यात. घटनेनंतर टिटवाळा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 333, 324, 352, 351(2) आणि 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जेसीबीच्या साहाय्यानं तोडफोड करतानाचं संपूर्ण व्हिडिओ चित्रण महेंद्र सुभेदार यांच्याकडे उपलब्ध असून व्हिडिओ चित्रीकरणाच्या माध्यमातून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं टिटवाळा पोलिसांनी सांगितलंय. या घटनेनं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून सुभेदार कुटुंब भयभीत झालेत. तसेच आम्ही या फार्म हाऊसवर एकटे राहतो, वरील आरोपींकडून आमच्या जीवाला धोका असून आम्हाला आरोपींनी न्याय मिळवून द्यावा, तसेच आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी पोलिसांकडे महेंद्र सुभेदार यांनी केली आहे.
परमनंट नाही, पक्का होता आणि कोंबड्यांचा रूम होता 20 बाय 20चा. तो रात्री येऊन ते अचानक 8 वाजता तोडला आणि ते प्रमिला विकास गोडविंदे.
कोणी तोडला? कोणी तोडलं?
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे.
येऊन नेहमी आम्हाला भांडते, नेहमी भांडते, धमक्या देते.
ते पंचमा हां.
पोलीस आमच्या खिशात आहेत, आम्ही हे करू ते करू असं सर्व सांगत बसते ती आणि आम्हाला धमक्या देऊन जाते. आम्ही मारणार, हे करणार, यांना यांना शिव्या देते नेहमी आली का मग कामवाल्यांना शिव्या देते ती
हां, तुमच्यावरती केस करणार.
कई बार बोल के गया, कई बार एक दिन और
सर्वांना.
तो
आता काल पण आग लावून गेली, सांगते का पाणी मारलं तर आतमध्ये येऊन मारून जाईन म्हणून कामवाल्यांना सांगते.
धमकी दे के गया।
नेहमी येते, धमक्या देते आणि जाते ती आम्हाला.
ते दिवाळ तोडल्यानंतर परत
आता आमच्या आमच्या वास्तूमध्ये आम्ही सगळं केलं, मी हिचं काय वास्तव आहे प्रमिलाचं?
सुबह भेजता उसको तोड़ा, बाद में जेसीबी लेके आता है.
बोलते आम्हाला विचारून करायचं, बोलते आम्ही गाववाले आहेत.
पोलिसांना आणा नाही तर कोणाला, आमदारांना आणा, कोणाला आणा, आम्ही घाबरणार नाही अशी सरळ सरळ बोलते.
या बाबतीत ग्रामपंचायतीची काय तक्रार वगैरे आहे का?
नाही, ग्रामपंचायतचं काही हे नाही. तेव्हा सर्वे करताना ग्रामपंचायतची सर्वे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सर्व बॉडी होती सर्व.
आता आम्ही 35 वर्षाला इथे राहतो, मग आता काय आमचं काय हद्द नाही काय?
हां
आम्ही काय राहू हे काय तिथं येते का
हां, आम्ही गाववाले नाहीत का?
आता याची तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनला केली आहे का?
गावाला नाही का? आम्ही केले, आम्ही सर्व केलंय त्यांचं.
हां, केलेली आहे, केली केली केली.
ओके.
मग ती नेहमी येणार, नेहमी आम्हाला धमक्या देणार, मी असं करेन, मी तसं करेन, हे तोडून टाकेन, ते ते करून.
आता दोनदा दोनदा केली आणि सर्वे झाला, सर्वेमध्ये काय त्यांची काय निघाली नाही सर्वे.
आता सगळं क्लिअर असताना तरी ते आम्हाला येऊन धमक्या देते.
हां, क्लिअर असताना.
रात्री बुलडोजर आणला आणि आज ते तोडफोड केलं, आमचं सगळं नुकसान झालं आमचं.
आता नुकसान काय झालं तुमचं आता?
आमच्या कोंबड्यांचं पण नुकसान झालं,
आता नुकसान आमचं झालं. आता
रूम पण तुटला आमचा.
रूम 2 एक लाखाचं हे नुकसान झालं.
ओके.
आणि रात्रीच्या ह्याच्यात आले ती, असं पण नाही दिवसा, आणि आम्हाला काय सांगितलं नाही, काय नाही.
हां, रात्री दिवसा, हां, अचानक, हां.
अचानक आली आणि डायरेक्ट तिने तोडलं आमचं सर्व.
आणि परत जातीवेली बोलली, परत
आणि आम्हाला न्याय पाहिजेलच याच्यातच.
परत जातीवेली बोलतात, परत मी सकाळी येतो JCB घेऊन, परत तोडून टाकणार.
आणि गाववाल्यांना घेऊन येईन.
हां.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.